नाशिक पुणे रेल्वेमार्ग सिन्नर संगमनेर मार्गेच व्हावी या ठाम मागणीसाठी सिन्नरकर एकवटले आहेत. याबाबत सिन्नर येथील शासकीय विश्रामगृह येथे बुधवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी सर्वपक्षीय सहविचार सभा पार पडली. शासनाने निर्णय बदलावा अन्यथा तीव्र जनआंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. सहविचार सभेत पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी येत्या शुक्रवार दिनांक एकोणावीस डिसेंबर रोजी दुपारी चार वाजता मातोश्री नर्मदा लॉन्स येथे सिन्नरकरांचा मेळावा घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या मेळाव्यातून जन आंदोलनाची पुढील रूपरेषा ठरवली जाणार असल्याचे सांगितले आहे. मुंबई पुणे नाशिक या महत्त्वाच्या त्रिकोणात सिन्नरचा समावेश असून मूळ नाशिक पुणे रेल्वेमार्ग हा सिन्नर संगमनेर मार्गेच नियोजित होता. त्यासाठी अधिसूचना काढून जमिनींचे संपादनही झाले होते. मात्र काही ठराविक घटकांच्या फायद्यासाठी हा मार्ग बदलून पुणतांबा शिर्डी मार्गे नेण्यात आल्याचा आरोप उपस्थितांनी केला. त्यामुळे सिन्नरकरांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. एस सी एन न्यूजसाठी आदित्य हटकरसह शंतनू कोरडे, सिन्नर.
नाशिक पुणे ही आपली बहुप्रतीक्षित प्रस्तावित रेल्वे मार्ग ही आपली सिन्नरकरांची खूप मोठी गरज आहे. ती विद्यार्थ्यांच्या दृष्टीने असेल, नागरिकांच्या दृष्टीने असेल आणि औद्योगिक नगरीच्या दृष्टीने असेल, तर ही ही आपली गरज आहे. राजकीय वाटाघाटी नसून ही आपली सिन्नरकरांची गरज आहे. कोणाच्या एकाच्या हट्टापायी ही जर कुठं नगर मार्गे जाणार असेल तर ही सिन्नरकर कदापि खपवून घेणार नाही आणि येत्या काळामध्ये शासनाने याची दखल घेतली नाही तर मोठ्या प्रमाणात जनआंदोलन या ठिकाणी सिन्नरकर उभारल्याशिवाय राहणार नाही. आणि ही जी प्रस्तावित जुना जो मार्ग आहे सिन्नर संगमनेर नारायणगाव मार्गे ही रेल्वे झालीच पाहिजे. रेल्वे आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची, रेल्वे ही आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही आणि सिन्नर मार्गेच ही रेल्वे पुण्याला गेली पाहिजेत. ही बहुप्रतीक्षित आणि निकडीची ही रेल्वे मार्ग आहे, हा निश्चितपणानं सिन्नर मार्गे गेला पाहिजेत. त्याच्यासाठी मी या आपल्या निमित्त आपल्या वतीने आपल्या निम माध्यमातून मी सर्व युवा नागरिकांना, ज्येष्ठांना निवेदन करतो की आपल्याला मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाच्या माध्यमातून, जनआंदोलनाच्या माध्यमातून शासन दरबारी आपली ही जी काय मागणी आहे ती मांडायची आहे आणि निश्चितपणानं शासन याची दखल घेतल्याशिवाय राहणार नाही. परंतु कोणाच्या हट्टापायी आपल्याला ही नगरमार्गी न नेता ज्याचं जमिनीचं भूसंकलन झालेलं आहे, शासनाने खर्च केलेला आहे, लोकांच्या जमिनी लोकांनी दिलेल्या आहे मार्गासाठी, ते दिलेले असतानाही ती जर नगर मार्गे जाणार असेल तर निश्चितपणानं सिन्नरकर त्या रेल्वे मार्गाला आडवे आल्याशिवाय राहणार नाही. आणि येत्या काळात ही रेल्वे संगमनेर पुण्या मार्ग पुण्याला ही रेल्वे जाईल असं मी या निमित्तानं आश्वस्त करतो आणि आपल्याला ही मागणी ही जनआंदोलनाच्या स्वरूपात मोठ्या प्रमाणात मागणी करायची आहे, एवढं बोलून थांबतो.
सिन्नर शहरातील, तालुक्यातील सर्वपक्षीय कार्यकर्ते, शेतकरी बांधव, तरुण उद्योजक, मुसळगाव एम I D सीतील उद्योजक तसेच माळेगाव एम I D सीतील उद्योजक आज या सर्वांच्या उपस्थितीत नाशिक पुणा हा रेल्वे मार्ग आहे तो अनेक वर्षापासूनची ही मागणी आहे. अनेक वेळा त्याचा पाठपुरावा या ठिकाणी संसदेमध्ये झालेला आहे आणि खऱ्या अर्थानं हा सिन्नरला स-, सिन्नरपासून अकोला, अकोला ते पुण्यापर्यंत हा जवळचा मार्ग असताना परंतु या ठिकाणी काहींच्या अट्टाहासापायी हा मार्ग नगर मार्गे त्या ठिकाणी नेत आहेत, म्हणजे पुण्याहून पुणतांब्याला जाण्यासारखं आहे, हे बरोबर नाही. शासनानं या ठिकाणी याचा वि-, फेरविचार करावा. तसेच या ठिकाणी दोन्ही एम I D C आणि शिवाय लागणारा हा खर्चसुद्धा कमी आहे, याचा विचार करून शासनानं जो पूर्वीचा मार्ग आहे नाशिक, सिन्नर, संगमनेर, अकोला अशा पद्धतीनं पुण्याला जो मार्ग आहे त्याचाच पुन्हा या ठिकाणी व्हावं अशी या संपूर्ण सिन्नर तालुक्याची, संपूर्ण तालुक्याच्या सर्व पक्षीय नेत्यांची या ठिकाणी मी मागणी आहे आणि याचा शासनानं विचार करावा अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून थांबतो.
आज सिन्नर विश्रामगृहावर नाशिक, सिन्नर, संगमनेर, आळेफाटा आणि पुणा ही रेल्वे जुन्या पद्धतीने जावी या संदर्भात बैठक झाली आणि त्या बैठकीत सिन्नर तालुक्यातील सर्व राजकीय पक्ष, सर्व संघटना त्या ठिकाणी हजर होत्या. खरं तर माझ्या अगोदर सर्व मान्यवरांनी सांगितले की ही रेल्वे या ठिकाणी का गरजेची, कारण जुन्या रेल्वेच्या नियोजनात एम I D सीच्या बाजूला निमंत्रण हॉटेलच्या पलीकडे रेल्वे स्टेशन आहे आणि जर ते रेल्वे स्टेशन झालं तर सिन्नरकरांसाठी, सिन्नरकरांमध्ये सिन्नरमधील इंडस्ट्रियल एरिया असेल, कामगार असेल किंवा व्यापारी वर्ग असेल, शेतकरी असेल, ह्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची. तशीच पुण्याला राहणारे जे I T क्षेत्रात सिन्नर तालुक्यातील कम कमीत कमी हजार ते दीड हजार मुलं आहे, जर उद्या रेल्वे ह्या मार्गे जर गेली जुन्या पद्धतीने तर त्या लोकांना पुण्यामध्ये राहणं किंवा त्या ठिकाणी ते भाडं भरणं, फ्लॅट घेणं शक्य होत नाही आणि अशा मुलांना जाण्या येण्यासाठी अत्यंत गरजेची आहे. म्हणजे सिन्नर असेल, संगमनेर असेल किंवा नाशिकवरनं पुण्याला नेण्याकरता जो माल आहे ह्या मालवाहतुकीसाठी सुद्धा ही रेल्वे गरजेची आहे. म्हणून मी सर्व सिन्नरकरांना आवाहन करेल की ज्या पद्धतीने संगमनेरला आंदोलन चालू झालं आहे त्यापेक्षा ही जोमात, कारण सिन्नरला रेल्वे ही अत्यंत गरजेची आहे. सिन्नरला रेल्वे स्टेशन जे नियोजित आहे पूर पहिलं ते होणं गरजेचं आहे. त्याकरता सिन्नर तालुक्यातील तमाम नागरिकांनी, सर्व पक्षातील राजकीय लोकांनी आणि नागरिकांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
आज या ठिकाणी सर्वपक्षीय मंडळी जमा झालेली आहे. त्यात राजकीय पक्षातले मंडळी आहेत, उद्योजक आहेत, व्यापारी आहेत आणि सर्वांची मिळून एकच मागणी आहे की जी नाशिक पुणा हायस्पीड रेल्वे जी होणार आहे ती जुन्याच मार्गे झाली पाहिजे असं सर्वांचं म्हणणं आहे. आम्हाला जी पुण्यावरून पुणतांबा जी रेल्वे आता जी शासनाने घोषणा केली लोकसभेमध्ये, ती रेल्वे आम्हाला नको आहे. आम्ही सर्व माळेगाव मुसळगावमधील उद्योजक आणि आता नवीनच इंडिया बुलचा प्रकल्प सुरू होतो आहे, ह्या सर्वांसाठी जुन्या रेल्वे मार्ग हा खूप गरजेचा आहे आणि इंड इंडस्ट्रीची ग्रोथ, इंडस्ट्रीचा माल ताबडतोब पुण्याला पोहोचण्यासाठी हे खूप गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही सर्व उद्योजक यासाठी एकवटणार आहोत आणि आंदोलन करणार आहोत. जर जुन्या मार्गाने रेल्वे झाली नाही तर आम्ही सर्व आंदोलन करू आणि या आंदोलनाची लवकरच रूपरेषा येत्या शुक्रवारी ठरणार आहे. त्याप्रमाणे आम्ही आमच्या आंदोलनाची तयारी करणार आहोत आणि रेल्वे ही जुन्या सिन्नर, संगमनेर, आळेफाटा, नारायणगाव मार्गेच झाली पाहिजे हे मी सांगू इच्छितो.
आज आपल्या सिन्नरकरांनी सर्वांनीच सांगितलं आहे की रेल्वेमधून रेल्वे जी जाणार आहे सिन्नरमधून ती जुन्या मार्गानेच गेली पाहिजे आणि जे शेतकऱ्यांना पैसे दिलेले आहेत आणि त्यांच्या मोबदल्यात त्यांच्या जमिनी घेतलेल्या आहेत त्या जमिनीचे जशी होती तशीच योजना करावी. आणि दुसरे असे का नगरमार्गे जाणं म्हणजे आपले दोन अडीच तास वाढतात आणि त्यामुळे बराच टाईम जातो. म्हणून आमचे आज विद्यार्थी शिकत आहेत, काही विद्यार्थी आमची नोकरी करत आहेत. आम्हाला सिन्नर रेल्वे ही खूप महत्त्वाची आहे आणि ही सिन्नर नारायणगाव मंचर या मार्गीच पुण्याला गेली पाहिजे, एवढीच आमची आड मागणी आहे. आणि जे राजकारणी लोक राजकारण करतात त्यांनी मांजरावाने आडवं येऊ नये एवढीच माझी विनंती.